कसं झालंय माहितीये का, ज्याचं झालं नाही त्याच्या तोंडात एकच गाणं असतं बघा, यंदा यावं माझं नाव साजणीच्या मुकान्यात. आणि ज्याचं झालंय ना ते म्हणतं ए क्या हुआ कैसे हुआ. हा शांताबाई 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 शांताबाई.
शांताबाई
बघा तुम्ही असले एखादं कार्ट सकाळी संडासला बसू दे की, आणि त्यानं जर असलं भावगीत ऐकलं का ती चडी बी तिथं सोडतं. हा अय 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 तुला का चावलं का फिटी ती, ते म्हणतं डिस्को. ह्या डिस्कोनं जगाचा झाला फिस्को, महाराष्ट्राचं वाटोळ झालं. सौभाग्यवान. हॅलो, ऐका दादानो हो ऐका दादानो, ऐका दादानो हो ऐका दादानो,
ऐका दादानो, ऐका दादानो, ऐका दादानो, ऐका दादानो,
ऐका दादानो हो ऐका दादानो,
ऐका दादानो, हो ऐका दादानो,
ऐका दादानो हो ऐका दादानो,
ऐका दादानो, हो ऐका दादानो,
ऐका दादानो हो ऐका दादानो, ऐका दादानो हो ऐका दादानो,
ऐका दादानो, हो ऐका दादानो, ऐका दादानो, हो ऐका दादानो.
राम राम
राम राम नाना, राम राम.
होय होय, लयच.
नाना हात बघून भविष्य सांगतो नाना.
सांगा सांगा.
नाना हात बघून भविष्य सांगतो, सांग म्हणला तरी सांगतो, खरं सांग म्हणला तरी खरं सांगतो, आणि खरं सांग म्हणला तरी बी खरं सांगतो. खरं सांगू का खरं सांगू?
खरं सांग.
खरं सांगू ना नाना, तुझ्या हाताकडे बघितल्यानंतर असं वाटतंय आयुष्यामध्ये भरपूर कष्ट केलं, बरोबर आहे का? होय म्हण नाना. नाना आयुष्यामध्ये भरपूर कष्ट केलं, पैसा भरपूर कमवला, पण सगळा पैसा रॉंग मार्गाने गेला नाना, बरोबर आहे का? होय मान. नाना सगळा पैसा रॉंग मार्गाने जायला कारण एकच आहे नाना. नाना तुझ्या उजव्या हातात कातर आहे नाना. नाना तुझ्या उजव्या हातात कातर असल्यामुळं सगळा पैसा रॉंग मार्गाने गेला नाना. पैसा टिकवायचा असेल तर एक काम कर नाना, नाना तुझ्या उजव्या हातात कातर आहे, डाव्या हातात वस्तारा घेऊन चौकात बस.
पैसाच पैसा, पैसाच पैसा. नाना काळजी करू नको, येईल त्या अमावस्येपासून तुला दिवस जाणार.
सफल
सफल सफल. इथून पुढे बरे होईल, भक्ती सुख द्वंद पावेल, फेरा 84चा चुकेल, धन मोकाशीही. नाना नशिबात तुझ्या दुसरी एक बायको आहे बघ नाना. तसं हसून मोठं गाडग्यावणी तोंड करू नको, ही काय लग्नाची नव बायको कोणती?
नाही
वासना बायको शेजारीन, झगडा मोठा कुटी दारून, वासना रांडच्या नादी लागू.
नको.
रावण सीताबाईच्या पाठीमागं लागला की लंका जाळून घेतली, म्हणून तिच्या पाठीमागं लागू नको. लग्नाची बायको ही खरी लक्ष्मी असती आणि तिच्याबरोबर संसार कर. वासना बायको शेजारीन, झगडा मोठा कुटी दारून, तिच्या पायी नागवन घर बुडविशी. नाना उंची पहिल्यापासून कमी आहे का पुन्हा झाली? पहिल्यापासून आहे का? असू दे, बसून शान घे. हो ऐक नाना आता, हो ऐक नाना,
ऐक नाना आता हो ऐक नाना,
हो ऐक नाना आता, हो ऐक नाना,
हो ऐक नाना आता हो ऐक नाना,
हो ऐक नाना आता, हो ऐक नाना, हो ऐक नाना आता, हो ऐक नाना,
हो ऐक नाना, ऐक नाना आता हो ऐक नाना, हो ऐक नाना आता हो ऐक नाना,
हो ऐक नाना आता, हो ऐक नाना आता, हो ऐक नाना आता, हो ऐक,
हो ऐक नाना आता हो ऐक नाना, हो ऐक नाना आता हो ऐक नाना,
हो ऐक नाना आता, हो ऐक नाना,
हो रायका नाना हो रायका नाना.
हो ऐक नाना आता, हो ऐक नाना.
हो ऐक नाना आता हो ऐक.
हो राम राम नाना, राम राम.
आता हा कोण नाना? हा दुसरा नाना.
हा नाना लय दिवसात भेटला बघ नाना. नाना तुला एक खुशखबर आहे बघ नाना, पण नाना तुझं सगळं बरं चाललंय, पण नाना पण तुझ्या हाताकडे थोडस. नाना तुझ्या पोटात दुखतंय, बरोबर आहे का? होय म्हण. नाना तुझ्या पोटात सारखं दुखतंय बघ, बरोबर आहे का? होय म्हण. नाना तुझ्या पोटात दुखायचं एकच कारण आहे बघ नाना, शेजा पाजाऱ्याचं, पाहुण्या रावळ्याचं, भावभावकीचं, माळकरी टाळकऱ्याचं बरं चाललं की नाना तुला बघवत नाही. नाना एवढंच कारण आहे नाना. गावचा पाटील आहे, बरोबर आहे का? होय मान.
होय मग.
गावचा पाटील आहे हो, पण पाटील कोणत्या गावाचा आहे? मनाजी पाटील.
देह गाव
देह गावचा, विश्वास धरू नको त्याचा, घात करील नेमाचा, पाडील फाशी. हो, मनाच्या पाठीमागं जाऊ नको. जे जे मनाच्या पाठीमागं गेले हे त्यांच्या आयुष्याचं वाटोळ झालं. ज्ञानोबराय सांगतात, मनोमार्गी गेला तो तेची मुकला. मनाच्या पाठीमागं नाना जाऊ नको. पण नाना हे सगळं व्हायला कारण एकच आहे नाना, तुझ्या पहिल्या सासूनं तुला करणी केली या.
त्या करणीतनं जर तुला बाहेर काढावं असं वाटत असं तर गपचिप खिशातनं हात घाल आणि 500ची नोट काढ.
काढा आता, काढा काढा काढा.
त्याला उपाय सांगतो नाना मी, बरोबर आहे का? फुकाट सांगत नाही काका, तुम्ही फुकाट काय करता का?
नाही नाही.
नाही. आता तुझा सगळा आळा बांधा मला करायचा आहे. ह्यो बी माझ्यासारखाच कंगाल बँकेचा चेअरमन दिसतोय. हाय का? घालतात का? मग तुम्ही सांगा की मी सांगून काय उपयोग आहे?
हात सोडत द्या. आता द्यावंच लागते. ए टाळ्या माझा.
एकच द्या, चार नका देऊ. वा वा, टाळी वाजवा ह्यांच्याकरता. ह्यांचा आळाबांधा करायचा आहे, ह्यांचा आळाबांधा करायचा. ह्यांच्या पहिल्या सासून ह्यांना करणी केली. नाना, या संकटातून तुला सुटायचं असेल तर फक्त सामान सांगतो, घेऊन ये. 4 उबाट, 2 आडवाट, अर्धा किलो सुतळी, अर्धा किलो गुलाल आणि एक गाडगं. नाना, लोकाला बसायला 4 चाकाची गाडी असती, तुला 8 चाकाची गाडी. लोकाच्या गाडीचा सायलेन्सर मागं असतो, तुझ्या गाडीचा सायलेन्सर पुढं. नाना, गाडी 2च घेरची आहे. पहिल्या घेरवर विसावा आणि दुसऱ्या घेरला मुक्काम. नाना, विसाव्याला गेल्यावर नाश्ता करायचा, तिथनं उचललं की डायरेक्ट मुक्काम. तिथं गेल्यावर अजिबात वळवळ करायची नाही. वळवळ केलं तर सोडायचू. 2 दिवस कळ काढायची, तिसऱ्या दिवशी भात म्हणू नको, बुंदी म्हणू नको, लाडू म्हणू नको, जिलबी म्हणू नको, बिड्याचा तुकडं म्हणू नको, चपटी म्हणू नको, हवाई ती मिळेल तुला. हा, आणि नाना, एक ना एक दिवशी तुझा आळा बांधा करावाच लागल. मी जरी नाही केला ना तर तुला तुझा आळा बांधा कोणाला नाही कोणाला करावंच लागल. जोशी बाबा खोटं बोलणार नाही, आणि खोटं बोलत असलं तर जीभ झडून जाईल. एक ना एक दिवशी तुझा बाळा नाही, सगळ्याचा आळाबांधा करावा लागणार आहे. सगळ्याचा आळाबांधा करावा लागणार आहे. जर पुन्हा कुणाचं बघायचं असेल तर माझा नंबर लिहून घ्या. माझा नंबर आहे 9860 2 बोकडं आणि 1 पाठ. हा नाना, घे बसून शान. आला कुठून जोशी? एका जनार्दनी कंगाल जोशी, होरा सांगतो लोकाशी, जा शरण सद्गुरुशी फेरा चुकवा. 84चा तुमचं बघायचं आहे का? ते म्हणले 100 रुपये घे, पण मला असं काहीतरी सांग, यावर्षी माझं उरकून जाईल. कसं झालंय माहिती आहे का? कारण ज्याचं झालं नाही, ज्याचं झालं नाही त्याच्या तोंडात एकच गाणं असतं बघा, यंदा यावं माझं नाव साजणीच्या मुकान्यात. आणि ज्याचं झालंय ना ते म्हणतं ए क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ, असू द्या. एका जनार्दनी कंगाल जोशी, होरा सांगतो लोकाशी, जा शरण फेरा चुकवा 84चा. होर ऐकाजी माय बाप, होर ऐकाजी, होर ऐकाजी माय बाप, होर ऐकाजी,
हो ऐका गे माय बाप, हो ऐका गे, हो ऐका गे माय बाप, हो ऐका गे,
होर ऐकाजी माय बाप, ऐकाजी माय बाप, हो ऐकाजी माय बाप, हो ऐकाजी माय बाप, हो ऐकाजी माय बाप,
बाप हो ऐका गे, ऐका गे माय बाप, हो ऐका गे, ओय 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 ऐका गे माय बाप, हो ऐका गे. ओ
ऐका, माझ्यासारखे जोशी गाव ऋषी देव ऋषी, ऐका, माझ्यासारखे जोशी गाव ऋषी देव ऋषी गावात भरपूर येत्याल, तुमचं भविष्य सांगत्याल. म्हणून आमचं भविष्य ऐकून तुमचा प्रपंच चालवायचा नसतो. कारण जर आमचं भविष्य खरे असतं तर तुमच्या गावात भीक मागाय आलं. जा शरण सद्गुरुशी फेरा चुकवा 84चा. या जन्म मरणाच्या फेऱ्यातून चुकवायचं असेल तर नाथबाबा सांगतात, म्हणवुनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उत्तरील पार भव दुस्तर नदीचा.
तर नदीचा
कारण बहु आहे करुणावंत अनंत हे नाम जहा. तो भगवान परमात्मा कनवाळू आहे, कृपाळू आहे. ज्या भगवान परमात्म्याने सुंदर असा नरदेह तुम्हाला आणि मला दिला, जे न मिळणारं मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केले, हे न मिळणारं मॉडेल आहे. शेवटचं प्रोडक्शन आहे, बोर्डाची परीक्षा व्यवस्थित पेपर दे. नापास झाला तर तुला त्याच वर्गामध्ये बसावं लागल. एड्या फायनलची टीम आहे, नीट खेळ खेळ, परत कधी सामने भरतील सांगता येणार. शेवटची पाळी एक मनुष्य देह चुकली वर्म फेरा पडे 84 लक्ष योनीमध्ये कोटी कोटी सामना फिरून भगवंतानी या सामन्यामध्ये तुला माणसाच्या जन्माला घातलं.
फेरा पडे.
अरे माणसा, माणसाच्या जन्माला येऊन माणसासारखं वागत नाही, कुत्र्यासारखं मरावं लागल. अरे जागा हो, जागा हो, मी माणूस आहे याची जाणीव करून घे आणि माणसासारखा जगण्याचा वागण्याचा प्रयत्न कर. अनेक संतांनी पोटतिडकीनं सांगितलं, हे कलियुगामध्ये मिळलंय, हे कलियुगामध्ये मिळलंय, ह्याचं काहीतरी सार्थक करा, या देहाचं काहीतरी सार्थक करा. पण या देहाचं सार्थक काय करतो माहिती का? हा, शांताबाई, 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 शांताबाई.
शांताबाई,
शांताबाई
बघा तुम्ही असल्या एखादं कार्ट सकाळी संडासला बसू दे की, आणि त्यानं जर असलं भावगीत ऐकलं का ती चढी बी तिथं सोडतं. हा अय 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 तुला का चावलं का फिटी ती, ते म्हणतं डिस्को. ह्या डिस्कोनं जगाचा झाला फिस्को, महाराष्ट्राचं वाटोळ झालं. सौभाग्य वाटतं बरं का इथं आल्यानंतर महादेव महाराज, खरंच आनंद वाटतो. 40% तरुण पोर आहेत कार्यक्रमाला, हे फार विशेष आहे. ना तर कुठं बी जावा, पुढं चिलर, मधी फटक्या नोटा, माग ठोकळं. मला सांगा, परमार्थाला गरज कोणाची आहे?
तरुण पिढी.
ठोकळ्याची. पण सगळं ठोकळं माग आणि चिलरा वाट्याला आणि आमच्या वाट्याला काय असल्या फटक्या नोटा कुठवर रिवायडिंग करून वापरतात. घरनं हाकलून दिलं का ते आमच्याकडे येतं, म्हणतं बुवा उद्या कुठं सप्ताय मसनाथ हा येतो का? आणि घरची बी आम्हाला म्हणते ते आमच्या बाबाला तेवढं घेऊन जा. मी सरळ सांगतो, चौघजण दी पार्सल माघारी आणायला. हा जेव्हा तरणा बांड होता तेव्हा पुढाऱ्या जग हिंडला, पुढाऱ्या संग हिंडला. आणि जेव्हा चावना म्हणलं का नाही मग सप्त्याकडे येते. आणि सप्त्यात आल्या पोराशी म्हणणार, ए पोरा हो, मला अरे चावायचं जमत नाही, मला तेवढं मऊ मऊ बघून वाडा. ह्याला बांधा माग म्हशीच्या गोट्यात, मग जरा गरम गरम बंद पाव खायला माग बसून. अरे देवानं एवढं सुंदर असं आयुष्य दिलं. आणि एखाद्याला विचार करणे, बाबा चावतं का? म्हणला कशाचं पोरा हो, आता उग पोटाच्या आगीला तसाच गोलमाडून गोलमाडून खातोय. तसाच गोलमाडून खा ना तर तसाच मर. देवाने काय तुला गोलमाडून गोलमाडून खाया जन्म दिलाय बे. हा, अनेक संतांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं, पण लोक ऐकच ना. ती नाथबाबाला सांगावं लागलं, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा,
सरद शेवटी बा काळ बांधून नेईल, सरद शेवटी बा.
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही कळलं अरे दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा,
सरद शेवटी बाय काळ बांधून नेईल, सरद शेवटी बाय.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी,
बोली बोली तो देखा पिंगळा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे.
लटकेच फेडू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेन बोलू आता वर्तमान खोटे,
लटकेच फेडू आम्ही वर्तमान खोटे,
लटकेच फेडू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा गे,
अवघा धांगड अवघा धांगड धिंगा गे, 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 अवघा धांगड धिंगा गे.
हो, बसा खाली. ह्यांच्याकरता सर्वांनी टाळी वाजवा. वा वा वा. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू
जगी
जगी.
काय आपल्या जीवनामध्ये मला सांगा ना, किती काय केलं, काय जगला, कसं जगला, कुठं जगला, काय कोणाला घेणं देणं काही नाही. तुम्ही किती बी कमवा, किती बी लेकरांकरता कमवून ठेवा, कोणी तुम्हाला म्हणत नाही आमच्या बापानं काहीतरी केले. पण ज्या दिवशी तुम्ही जाल ना त्या दिवशी तुम्हाला विचारलं जाईल, हा क्या किया, क्या किया, क्या किया रे. विचारणार आहे कुणी नाही कुणी. क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया रे. एक ना एक दिवशी तुम्हाला आणि मला कोणीतरी विचारणार आहे, बाबा रे जन्माला आला होता, एवढं ना एवढं आयुष्य तुला दिलं होतं, काय केलंस? पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू? ज्यावेळेस तुला विचारलं जाईल त्यावेळेस काय विचार, मी या जन्मामध्ये आल्यानंतर हे केलं ते केलं, अरे काय केलं? क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, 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 जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया रे, क्या क्या किया रे. मला सांगा, कुणी म्हणू शकतं का, कुणी म्हणू शकतं का बाबा रे मी 5 लाखाचा बंगला बांधला, 1 कोटी रुपये कमवून आणले, काय ठेवलं तुम्ही? कारण किती बी कमवलं तर तुमचं ते काहीच कामाला नाहीत. काय असं मला सांगा बरं, 50 लाखाचा बंगला बांधलाय, 50 लाखाचा बंगला बांधलाय, 25 लाखाचं, हो 10 लाखाचं त्यात बाथरूम बांधलंही, पण शेवटची तुमची आंघोळ मात्र बाहेर पटांगणामध्येच घातली जाते, बाहेर पटांगणात बसून घातली जाते. किती बी असू द्या तुमचं, पैसा किती बी कमवा, पण पैसा तर कमवलाच पाहिजे ना, पैसा कमवलाच पाहिजे ना, कारण संसार पैशाशिवाय चालत नाही. एक वाक्य सांगून जातो तुम्हाला, जीवनात 4 पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. 4 पुरुषार्थ आहेत. हो, अर्थाला अतिशय किंमत आहे. ज्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे त्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे, ज्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे त्याच्या जीवनामध्ये अर्थ आहे, ज्याच्या जीवनात अर्थ नाही त्याच्या जीवनातच अर्थ नाही.
अर्थ नाही.
पैशाला फार किंमत आहे, पण पैशाबरोबर माणुसकी, प्रेम असावं. पैशानं श्रीमंत असलेली माणसं पावला पावलाला भेटतात, पैशाने श्रीमंत असलेली माणसं पावला पावलाला भेटतात, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं भेटण्यासाठी स्वतःचीच पावलं झिजवावी लागतात. म्हणून पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत व्हा, पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत व्हा. मंदिरावर कळस जरी सोन्याचा असला तर नतमस्तक माणसाला दगडाच्याच पायरीवर व्हावं लागतं.
क्या बात है, क्या.
जीवनात पैसा आला कधी ऊत करू नका. तुका म्हणे आले समर्थाच्या जीवनात पैसा आला कधी ऊत करू नका, कारण 100 पोरांचा बाप धृतराष्ट्र कुत्र्यासारखं अरण्यात जळून मेला.
मना.
आणि ज्या तुकोबराच्या घरी बसायला साधं पोतं नव्हतं त्या तुकोबरायला नेण्याकरता विमान घेऊन जगाचा बाप आला. अजून एक वाक्य सांगतो बघा, जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, जीवनाला श्रीमंतीचा साज असावा, पण त्यात पैशाचा माज नसावा. आपण सृष्टीचे पाहुणे आहोत, मालक नाही. ज्या दिवशी पाहुणचार संपल ना त्या दिवशी कळणार नाही या शरीराची राख झाली का माती. म्हणून आयुष्यामध्ये तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा. आजी वाक्य नीट लक्ष देऊन ऐका. आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, पण त्याच पैशाच्या पाठीमागं गावातल्या कुणाचाच तळतळाट नसावा.
वा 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 महाराज वा.
म्हणून गावाचं, देवाचं आणि भावाचं कधी खाऊ, कधीच खाऊ नका.
भावाचं.
हा पैसा आहे नाही, आयुष्य देवानं सुंदर दिले, आयुष्य देवाने सुंदर दिले. मी गेल्या वर्षी काही गोष्टी बोललो बरं का, एवढी माणसं गोळा झालेत, आहे का एकासारखं एक.